शहरात गेले कित्येक दिवसांपासून शहर आणि उपनगरामध्ये नागरिकांना तथा आपल्या ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज खंडित केली जात आहे. गेल्या पंधरा दिवसांमध्ये वीज खंडित होण्याचं प्रमाण वाढल्यानं दिसून येत आहे. थोड्या प्रमाणात वादळी वारे सुटले की लगेच वीज खंडित होते. तसेच उन्हाळ्याचे दिवस सुरू असून उष्णतेची तीव्रता वाढली असून लाईट गुल होण्याचं प्रमाण वाढलं असून नागरिक हैराण झालेत. त्याचप्रमाणे पुढील महिन्यात पावसाळा सुरू होत असून मान्सून पूर्व तयारी कुठेही दिसून येत नाही. तसेच विद्युत तारांवरील झाडांच्या फांद्या तोडून उचलून घेऊन जाव्यात आणि शहरातील विद्युत कार्यालयात नागरिकांचे आलेले फोन उचलावेत, तसेच फोन न उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. विद्युत विभागाच्या वतीनं नागरिकांना वेठीस धरण्याचं काम केलं जात आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अधीक्षक अभियंता कार्यालयात लाईट बंद करून गॅस बत्ती आणि मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आलंय. अन्यथा लवकरच शहरातील वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला आहे.